सुशिक्षित सुसंस्कृत आष्ट्यासाठी विकास आघाडीला विजयी करा, वैभवदादा शिंदे. सुशिक्षित आणि सुसंस्कृत आष्टा शहर घडवायचं असेल तर आष्टा शहर विकास आघाडीला विजय मिळवून द्या, असे प्रतिपादन आष्टा शहर विकास आघाडीचे कार्याध्यक्ष तथा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक वैभवदादा शिंदे यांनी केले. प्रभाग क्रमांक 9 मधील उमेदवार विराज शिंदे व रागिनी सावंत यांच्या प्रचारार्थ झोळंबी वसाहत येथे आयोजित सभेत ते बोलत होते. यावेळी त्यांनी सांगितले की आष्ट्याच्या सर्वांगीण विकासासाठी सक्षम, कर्तृत्ववान आणि लोकाभिमुख नेतृत्वाची गरज आहे. विकास आघाडीचे उमेदवार हा विकासाचा संकल्प घेऊन उभे आहेत. त्यांना साथ दिल्यासच आष्टा शहर सुशोभित, सुरक्षित व शिक्षणक्षम शहर म्हणून पुढे जाईल. याप्रसंगी उपस्थित नागरिकांनी उमेदवारांना उत्स्फूर्त प्रतिसाद देत विजयाचा निर्धार व्यक्त केला. वैभवदादा शिंदे यांनी शेवटी आवाहन केले की प्रभाग क्रमांक 9 सह संपूर्ण आष्ट्यातील नागरिकांनी विकासाच्या रथाला गती देण्यासाठी उमेदवारांना भरघोस मतांनी विजयी करावे.
पहिला पाऊल टाकणारा मी होतो, होतो का नाही? अख्ख्या गावातलं कोण इथं आलं नाही ज्ञानदेव. काय पहिला मी इथं आलो आणि तुम्हाला मदत करण्याचा प्रयत्न मी माझ्या वतीने केला. म्हणजे कोरोनाच्या काळात तुमच्या मागं कोण आलं नाही, पण आज मतं मागायला येणारे विरोधक येतील. खरी गरज होती त्या काळात, त्या काळात आम्ही तुमच्या पाठीमागे उभा राहिलो.
हां, ते लेडीजना घेऊन जा.
आदरणीय विलासराव शिंदे साहेबांनी आणि आदरणीय जयंत पाटील साहेबांनी या भागामध्ये काम करत असताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ग्रामपंचायत व्हावी म्हणून नगरपालिकेचा ठराव आदरणीय शिंदे साहेबांनी तुम्हाला दिला होता.
बोलवायला.
दिला होता का नाही? म्हणजे तुमच्या ज्या ज्या मागण्या आहेत त्या आम्ही मान्य करण्याचा प्रयत्न केला. सभागृह आदरणीय जयंत पाटील साहेबांनी दिलं, जिथं आम्ही उभारलोय ते ब्लॉक साहेबांनी दिले. हिथंच उभारून विरोधक सांगतील कुठे विकास झाला, अरे खाली बघ म्हणायचं. लक्ष झालं का? विकास नाही, विकास नाही म्हणायचं. जिथं तू उभारशील तिथं विकास आम्ही केलाय हे तुम्ही सांगितलं पाहिजे. आणि म्हणून माझी प्रकल्पग्रस्तांना खऱ्या अर्थानं तरुण मुलांना विनंती आहे की उद्याचा आष्टा सुसंस्कृत घडवायचा असेल तर आष्टा शहर विकास आघाडीच्या उमेदवारांना आपण निवडून द्या. आज काय आष्ट्याच्या युवकांची परिस्थिती झालेली आहे हे तुम्ही सगळे उघड्या डोळ्यानं बघताय. आजची तरुण पिढी कुठल्या मार्गाने चाललेली आहे हे तुम्हाला दिसतंय.
हा कार्यक्रमात आहे.
आज तरुण पिढी वेगवेगळ्या व्यसनाच्या मार्गी लागत आहे.
काय महत्वाचं आहे?
हे व्यसनाच्या मार्गी लावणारे कोण आहेत हे तुम्हालाही माहिती आहे. आणि ही जर पिढी बिघडली तर मागं येऊ शकत नाही. ही 5 वर्ष आपल्याला खऱ्या अर्थानं तरुण पिढी जी उद्या आष्टाची भवितव्य घडवणारी पिढी आहे, ही जर सक्षम करायची असेल तर एक सुसंस्कृत उमेदवार तुम्हाला निवडून आणले पाहिजेत. हे तिघही सुसंस्कृत उमेदवार आहेत, यांच्यावर कुठला गुन्हा दाखल आहे का? हा, नक्की ना? आणि विरोधकांवर कुठले आहेत का? का त्यांच्यावर पण काय नाही? म्हणजे तुम्ही प्रश्न स्वतःच्या मनाला विचारा की आम्हाला उमेदवार कसा पाहिजे? उच्च शिक्षित पाहिजे, सुसंस्कृत पाहिजे का गुंडगिरी, झुंडशाही आणि जाती धर्मात भांडणं लावणारा उमेदवार तुम्हाला पाहिजे, हे तुम्ही ठरवायचं आहे. आम्ही असलं कधी आयुष्यात केलं नाही आणि करणार पण नाही. तुम्हाला देशमुख साहेब माहीत होते कसे आहेत. देशमुख साहेबांसारखा स्वभावच आहे, हाय का नाही? म्हणजे शांत, संयमी, सगळ्यांना बरोबर घेऊन जाणारा, स्मित हास्य असणारा उमेदवार नगराध्यक्ष पदाला आम्ही दिलाय. आणि मग नगराध्यक्ष कोण आष्ट्याचा निवडायचा हे प्रकल्पग्रस्तांच्या हातामध्ये आहे. आम्ही 85 सालानंतर तुम्ही या ठिकाणी जवळपास आष्ट्यामध्ये आला, तुम्हाला पोरका आम्ही कधी समजलं नाही. जिल्हा परिषद शाळा टिकवण्याचं काम मी ज्या वेळेला पंचायत समितीमध्ये होतो त्यावेळेला टिकवण्याचा प्रयत्न केला. मुल्ला मॅडम, गुरव सर इथं होते, त्यावेळेला मी अनेक वेळेला इथं आलो होतो. पण आज शाळा 5-7 पटावर आलेली आहे, पण काही झालं तरी जिल्हा परिषदची शाळा इथून मी हलवून देणार नाही. हीच अवस्था खोतमळ्यातल्या 15 नंबरची शाळेची झाली होती. 4 पट संख्या होती, तिथनं ते शाळा हलवणार होते, पण मी शाळा तिथून हलवून दिली नाही. सांगायचा उद्देश असा आहे की आम्हाला मुलं शिकवायची आहेत, मुलं सुसंस्कृत करायची आहेत, त्यांना चांगलं शिक्षण द्यायचं आहे, ही पिढी आम्हाला घडवायची आहे. आणि म्हणून ह्या उमेदवारांना मतदान करताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी तुम्हाला आव्हान करतो की मतदान केंद्रामध्ये जाताना प्रत्येक उमेदवाराचा इतिहास बाहेर लिहिलेला असतो, त्याचं नाव, त्याच्यावर गुन्हे किती दाखल झाले, कुठली कलमं लागू झाली, हे सगळं वाचून तुम्ही मतदान करा. जर आमच्या गुन्हे आमच्या नगराध्यक्ष आणि या नगरसेवक पदांवर जे उभारले त्यांच्यावर गुन्हे असतील तर आम्हाला मतदान करू नका. पण हे जे उमेदवार दिलेले आहेत हे आयुष्यामध्ये पुढं नक्की तुमच्या ज्या ज्या काही मागण्या आहेत ते काम पूर्ण करण्याच्या दृष्टीनं सक्षमपणानं काम करतील, यातील मात्र शंका नाही. कारण या प्रकल्पग्रस्त भागामध्ये कामं करताना मी अनेक वेळेला वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्याबरोबर चर्चा केली आणि ही चर्चा तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. मी काय पहिल्यांदाच तुम्हाला भेटतोय असं नाही, अनेक वेळेला वेगवेगळ्या माध्यमामधनं <clears throat> आपल्या अडीअडचणी सोडवण्यासाठी प्रयत्न केले. नगरपालिकेच्या माध्यमामधनं या भागामध्ये विकास करण्याचा प्रयत्न झाला आणि आणखी पुढं नक्की आम्ही 5 वर्षामध्ये तुमच्या अपेक्षा पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. कुणी काही म्हणलं तरी आष्टा शहर विकास आघाडीचा नगराध्यक्ष आणि 24च्या 24 उमेदवार हे प्रचंड मताने निवडून येणार आहेत, यात तीळ मात्र शंका नाही. अनेक वेगवेगळे मंत्री येतील, काय काय सांगतील, परत 5 वर्षाने ते पुढच्या निवडणुकीला येतील, पण तुमच्या समस्या सोडवायला स्थानिक नेतेच तुमच्या समोर असणार आहेत. स्थानिक नेते आणि या मतदारसंघाचेच आमदार तुमचे प्रश्न सोडवणार आहेत. त्यामुळं कोणत्याही भूलतापांना बळी न पडता तरुण मुलांनी आणि इथल्या सर्व मतदार बंधू भगिनींनी आष्टा शहर विकास आघाडीच्या उमेदवारांना मतदान करावं एवढी विनंती करतो. 26 तारखेला आपल्याला चिन्ह मिळणार आहे. 5 दिवस फक्त आपल्याला चिन्ह पोहोचवण्याची जबाबदारी असणार आहे आणि या 5 दिवसामध्ये जे चिन्ह आपल्याला मिळेल ते चिन्ह आपण घरोघरी पोचवावं ही विनंती करून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.